गिजवणे ग्रामपंचायतीच्या कारभाराची चौकशी. गिजवणे ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी. गिजवणे ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी. गावच्या विकासाच्या आड येणाऱ्या आणि पळून जाणाऱ्या पंचांचा, गावच्या विकासाच्या आड येणाऱ्या आणि भ्रष्टाचार करणाऱ्या पंचांचा, ग्रामपंचायतीत भ्रष्टाचार करणाऱ्या पंचांचा, गिजवणे ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराची चौकशी. गिजवणे ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराची चौकशी.
लेखी घेतल्याशिवाय करत नाही. तुम्ही लेखी दिलाय का नाही?
दिलंय.
दिलंय का नाही?
दिलंय.
पॉवर ऑफ पॅटर्नी म्हणतात. प्राधिकृत पत्र संघटनेकडे दिल्याशिवाय ही संघटना कुठल्याही गोष्टीमध्ये हात घालत नाही. इथे एक मैदान आहे, हाय का नाही हो तोडकर?
हाय.
तिथं पोरं खेळतात का?
नाही.
काय मग काय खेळतात तिथं? या मोर्चाचा आज फलित मी एवढंच म्हणेन, खरंच सह्याद्रीचा डोंगर उभा करणारा विकास करणारे तुम्ही असं व्हॉट्सअपवर लिहिलेलं आहे, त्यांना मी एकच काम करा म्हणतोय. या गावामध्ये खेळाडू आहेत का नाही?
आहेत.
हे आमचे जनार्दन तोडकर त्याच मंचाबरोबर किती वर्ष खेळला फुटबॉल? किती वर्ष खेळला? बारा वर्ष एका नावाच्या मंचाच्या द्वारे खेळला. खेळला का नाही? इथं भरपूर खेळाडू आहेत. मी आज या मोर्चाच्या निमित्तानं सह्याद्रीचा डोंगराचा विकास राहू दे हो, इथलं क्रीडांगण तर खेळाचं करा, एवढं आव्हान करण्यासाठी आज आलेलो आहे. इथं मसन वाट्याला जाणारा रस्ता बघा, तो रस्ता करा. मेलेल्या माणसाला सुद्धा मसनात जाताना रस्ता नसेल, लाईट नसेल, तर तो सह्याद्रीचा विकास काय कामाचा आहे? काय कामाचा आहे सह्याद्रीचा विकास? आणि जिल्हाभर गिजवणे गावाचं नाव आहे. दहा वर्ष एवढं एवढं केलं तुमच्या मोरक्यानं, असं त्या मेसेज मध्ये लिहिलेलं आहे. मी आज चॅलेंज देतो की हसन मुश्रीफ साहेब ज्यावेळी आमदारकीला उभं राहिले त्यावेळी एक पुस्तक काढलं, त्या पुस्तकामध्ये गिजवणे गावामध्ये जी जी कामं झाली तेवढा चौकशी केला तरी हा सह्याद्रीचा डोंगर तुम्हाला दिसेल. हा सह्याद्रीचा डोंगर नसून कागलचा एक टेकडी वजा डोंगर आहे. सह्याद्रीचा डोंगर लय मोठा आहे, तो सर करायला तुमच्यासारख्या भ्रष्ट माणसांची गरज नाही. मी आज भ्रष्ट म्हणतोय त्याचे पुरावे आहेत.
कागलच्या गावागावांचा विकास बघितला तर एकेका गावामध्ये रस्त्यावर सात सात वेळा खर्च झालेला आहे. इथे एक बेळगुंदगी गाव आहे, या गावामध्ये रस्त्याचा खर्च नेमका कसा झाला अशा गावांच्या लिस्ट वाचेन मी. जर तुमची हिंमत असेल तर खरंच या स्टेजवर या, तुमचे दहा वकील घेऊन या, आमचा एक वकील बास आहे. तुमचे दहा विद्वान घेऊन या, आम्ही एकटे बास आहे तुम्हाला उघडे पाडायला. तुम्ही ग्रामसभेतून पळून गेला आणि ग्रामसभेत ज्या सरपंच ताई आहेत त्यांच्याबद्दल आदर आहे आम्हाला. त्या काय करणार, त्यांचा सगळा अवघड गोष्ट आहे. नेता बोले गाडी आली, त्यामुळे नेता बोल. त्या सभेत अध्यक्ष कोण आहे कळत नव्हता. व्हिडिओ बघितला मी, जो आम्हाला कायदेशीररित्या ग्रामपंचायतीने दिलेला आहे. अध्यक्ष कोण होता प्रभात दादा? सरपंच मॅडम होत्या का आणखी कोण होतं?
ग्रामसेवक.
नेमका कोण होता आम्हालाच कळना. बोलतंय एकच, अध्यक्ष बोलाय सोडून तिसरंच जण बोलतंय. म्हणजे अध्यक्ष भावला होता का? आपण म्हणायचं नाही ते. म्हणजे एका बाजूला अध्यक्ष नेमायचा आणि कारभार मात्र तिसऱ्यानं करायचा, हे बंद झालं पाहिजे का नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं चालणारा हा देश, या देशामध्ये संविधानाला घेऊन चालणारा हा देश, मात्र grampanchayat आमची मात्र एकाच नेत्याच्या अंडरखाली चालत्या, चालत्या का नाही?
चालते.
त्यामुळे आज आम्हाला लय बोलायला लावू नका. मी तुम्हाला सांगू का, मी असा खुल्ला आहे, माझी बायको नोकरीला आहे, त्यामुळे मी किती भ्यायला पाहिजे, भ्यायला पाहिजे का नाही, भ्यायला पाहिजे का नाही? आजऱ्यात सुद्धा असाच लय त्रास देण्याचा प्रयत्न केला, नंतर काय त्यांचं चाललं नाही. मी आज ओपन चॅलेंज देतो, महिला आहेत नाही तर लय बेकार बोलणार होतो. आमच्या सगळ्या भगिनी आहेत म्हणून काय बोलत नाही. मी असा खुला आहे, मात्र तुमचे हात कुठं कुठं चेंबलेले आहेत. जरा मी या बिल्डिंगच्या पलीकडे गेलो जरा, एक चारशे मीटर या बिल्डिंगच्या पलीकडे गेलो आणि त्याची चौकशी लावली ना, घाई लायची ना, मला ती वेळ आणून देऊ नका. जरा gadhinglaj मधनं जायचं आणि वर जायचं जरा, तिथे एक हायस्कूल आहे, त्याला नाव आहे, कसलं नाव आहे, काय नाव आहे, काहीतरी इंटरनॅशनल का काय तर असं काय तर हाय नाव, मला काही ते इंग्लिश येत नाही आपल्याला, आपण मराठी मातीत आहे, हाय की नाही असलं काय तर. त्याची चौकशी लावू का आम्ही? आम्ही लावू का? असं काय बोललोय का? लावू शकतोय आम्ही. मी ओपन आहे, काय तपासायचंय ते तपासा, माझ्या बायकोचा कारभार तपासा, तुम्हाला हिंमत आहे ना तपासून टाका. तर तुमची हिंमत जर असेल तर तुम्ही सामोरं जायला पाहिजे. नेमक्या जागा इथल्या मोक्याच्या कुणी कुणी घेतल्या आणि कशा घेतल्या याची पण आम्ही आता चौकशी करणार आहे. नुसत्या ग्रामपंचायतीची चौकशी होणार नाही आता. नेमक्या मोक्याच्या जागा कुणी घेतल्या, कशासाठी घेतल्या, कोणत्या कारणासाठी घेतल्या. इथं एक आहे बघा, गाडीत तेल घालतात, त्याला काय म्हणतात, काय म्हणतात?
पेट्रोल पंप. Petrol pump.
Petrol pump म्हणतात का नाही? आता या पेट्रोल पंपाची जागा नेमकी किती आहे हो, असं विचारावं का आम्ही? नेमकी ती जागा किती आहे, काय आहे, आणि त्यात अतिक्रमण झालंय का नाही हे विचारावं का नाही?
विचारावं.
विचारूया का नको?
विचारा की.
पलीकडे एक दूध डेअरी आहे, त्याचा एक आमचा संघर्ष चालू आहे. त्या दूध डेअरीमध्ये बांधकाम विभागाच्या पातळीवर, बांधकामाच्या पातळीवर प्रत्येक अहवालात बांधकाम केलंय असं लिहिलंय. तर कुठं बांधकाम आहे? डेअरीमध्ये परवा चोरी पकडली, डेअरीतल्या चेअरमनांचं आणि सचिवाचं, बोलतोय सांग, सचिवाचं दूध कसं जातंय, पायाखाली
काट्यावर पाय काट
काट्यावर पाय ठेवलेला आहे आणि दूध इकडं फॅट वाढतंय, दूध वाढतंय. ही चोरी पकडली का नाही आपण?
पकडली.
पकडली का नाही?
पकडली.
मग या चोऱ्या करणाऱ्यांनी चोऱ्या केलेल्या आहेत आणि तुम्ही आम्हाला विचारता, आम्हाला विचारता. त्यामुळं आज आम्ही ग्रामपंचायतीला चौसष्ट मुद्द्यांचं निवेदन देणार आहे. बीडीओ ऑफिसला पण आम्ही निवेदन देणार आहे, विभाग आयुक्तांना आम्ही निवेदन देणार आहे, सीओंना आम्ही निवेदन देणार आहे. आणि या निवेदनामध्ये चौसष्ट मागण्यांची जोपर्यंत सखोल चौकशी होत नाही तोपर्यंत हा लढा थांबणार का?
नाही.
थांबणार का?
नाही.
त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की मुद्द्यांवर बोला, मुद्द्यांचं बोला, जातीय भेदन जातीय हे काय काढू नका. तो कोण करतय काय करतय हे तुमच्या मनाला माहित आहे. या ठिकाणी अठरा प्रगट जातीची माणसं आलेली आहेत. या माणसांना सुद्धा तुम्ही धमकी देण्याचं काम केलेलं आहे. जर morcha झाला तर काय होणार भाऊ सांगितलं, प्रति morcha काढणार. आमचं बघायचंच आहे आम्हाला प्रति morcha कुठल्या मुद्द्यासाठी येतोय आणि तो यावा. जर तुम्ही व्हॉट्सअप मधून चॅलेंज दिलंय, मी आता किती तारखेला प्रति morcha येतोय बघणार आहे, त्या मोर्चामध्ये सुद्धा मी सामील होणार आहे. प्रति मोर्चामध्ये संग्राम सामील सावंत शेवटचा सैनिक म्हणून सामील होणार आहे. त्या प्रति मोर्चाची मी वाट बघतोय, मी ऐकायला येणार आहे प्रति morcha, आणि त्या प्रतिमोर्चाची मी वाट बघतोय. जिथून निघल त्याचा शेवटचा भाग म्हणून मी असणार आहे आणि त्या प्रतिमोर्चामध्ये सुद्धा मी येणार आहे. मला बघायचंय प्रतिमोर्चात नेमकं काय मांडलं जातंय, कसं मांडलं जातंय, कोणते मुद्दे मांडले जाते. विकासाचा सह्याद्री डोंगर मांडला जातो की आमच्या सारख्या कष्ट करणाऱ्यांच्या चळवळी दाबण्याच्या कामासाठी तुम्हाला पेरलंय का हे आम्हाला बघायचं आहे. त्यामुळे आज आम्ही निवेदन देणार आहे. पोलीस यंत्रणेना आमची विनंती आहे की सरपंच मॅडम असतील, ग्रामसेवक असतील, त्यांनी बाहेर येऊन आमचं निवेदन घ्यावं. निवेदन घेऊन आमच्या मुद्द्यांना जर त्यांना चर्चा करायची असेल तर चर्चेला सुद्धा आम्ही तयार आहोत. चर्चा करणार न करणार हा भाग त्यांचा आहे. मात्र ही लढाई आता इथं थांबणार नाही. आणि एक इतिहास गडिंग्लजकरांना, gadhinglaj तालुक्यामध्ये एक इतिहास गिजवणे गावाचा दिसेल आणि भ्रष्टाचार मुक्त कारभार करण्यासाठी ही लढाई आहे. ही लढाई शेवटचा मुद्दा सांगून थांबणार आहे. मी या गावचा आहे का?
नाही.
मी या गावात उभं राहू शकतोय का? राहू शकतोय का? मग राजकारण आलं कुठनं? मग राजकारण आलं कुठनं? तुम्ही एवढं का भिलेलं आहे? सह्याद्रीचा डोंगराचा विकास करणारी माणसं आज या छोट्या छोट्या लढणाऱ्या युवा तरुणांना भेट असतील. प्रभात भाऊ आहेत, गणेश भाऊ आहेत, जनार्दन भाऊ आहेत, मंतेश भाऊ आहेत, विजय भाऊ आहेत, सगळी पोरं आहेत. या पोरांना तुम्ही कसं काय भ्यायला?
का भेलाय? कशासाठी भेलाय? तुम्ही सह्याद्रीचा डोंगराचा विकास केलाय ना, तर तो मांडा ना जनतेसमोर. काय भेताय? भिवू नका,
आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
आम्ही तुमच्या पाठीशी आहे. लोकशाही आणि कायदेशीररित्या जे जे असेल त्या मुद्द्याला पाठिंबा देण्यासाठी संघटना आहे. तुमचं आम्ही स्वागत करू, तुम्हाला आम्ही फुलं देऊ. मात्र जर तो विकास लोकांचा नसेल आणि तुमचा असेल तर तुमच्या विरोधात पाच लोक असू द्या तरी लढणार, लढणार, लढणार. इन्कलाब, इन्कलाब, लढेंगे, लढेंगे. अखिल भारतीय किसान सभेचा, राबणाऱ्या कष्टकरी जनतेच्या एकजुटीचा.
हे बंद कर, खटका बंद कर, म्हणजे करंट लागत नाही.
ते खाल्ले पिन काढा आणि ते गुंडा.
चला.
सगळे या, या, या सगळे.
असं जागा करा.
हा काढा रे.
ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी, ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी. हर लढेंगे, हर लढेंगे. ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराची चौकशी. दादागिरी नहीं चलेगी.